नमस्कार. आज औचित्य खूप आनंदाचं आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या शब्दामध्ये सांगायचं म्हणजे आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाची शस्त्र यत्न करू, शब्दाची वाटू धन जनलोका. म्हणजे शब्द काय आहे? शब्द हा ग्रंथातला जे वाक्य आहे त्या वाक्यातलं सगळ्यात छोटं स्वरूप असं म्हणतात. आज जगामध्ये सर्वत्र जागतिक पुस्तक दिन साजरा केला जातो. आपण आतापर्यंत अनेक दिन बघितले होते, प्रेमाचे दिन बघितले, वेगवेगळे दिन बघितले, परंतु सगळ्यात उत्सुकतेचा विद्यार्थ्यांसाठी, अभ्यासू वर्गांसाठी पुस्तक हा जागतिक दिन हा होऊ शकतो. कारण ग्रंथ हेच खरे गुरु आहेत. आपल्याला ग्रंथातून लेखकाच्या भावना, लेखकाचे अनुभव, लेखकानं केलेला संघर्ष हे सगळं जाणून घेता येतं. मी तर असं म्हणेल की आज जे जग दिसतंय, आज जी व्यवस्था दिसती, आज जो काही विकास दिसतोय, आज जी काही शैक्षणिक क्षेत्रातली क्रांती दिसती, या सगळ्यांच्या पाठीमागं ग्रंथ आहेत. तुम्ही बघा, जगाला बदलवणारे ग्रंथ आहेत, माणसामध्ये परिवर्तन करणारे ग्रंथ आहेत. अशाच ग्रंथावर, अशाच माणसांवरती आज मी तुमच्याशी थोडं माझे विचार, माझी भावना तुमच्याशी शेअर करणार आहे. कारण जगामध्ये तुम्ही जर बघितलं की आर्थिक क्षेत्रामध्ये कार्ल मार्क्स नावाचं एक नाव आहे, ज्या कार्ल मार्क्सच्या कम्युनिस्ट मॅनिफेस्टो असेल, दास कॅपिटल असेल, या पुस्तकाने खूप मोठं परिवर्तन केलं. म्हणजे विचारानं आणि ग्रंथानं परिवर्तन होऊ शकतंय. आज त्या विचारावर आणि त्या विचारसरणीवर चालणारे रशियासारखे, चीनसारखे, कोरियासारखे, क्युबासारखे अनेक देश बघितले की कळतं की ग्रंथ हे खूप महत्वाचे असतात जीवनामध्ये. बायबल असेल, गीता असेल, कुराण असेल, हे ग्रंथ किंवा सिद्धार्थ गौतम बुद्धांनी सांगितलेला किंवा त्या काळामध्ये बौद्ध विचाराने प्रभावित झाल्यानंतर मिलांडर नावाचा ग्रीकचा राजा, ज्यांना मिलिंद म्हणून ओळखलं जातं, त्यांचा मिलिंद पणहो नावाचा ग्रंथ, जातक कथा, हे सगळं जर तुम्ही बघितलात ग्रंथरूपानं तर त्यातून मानवी भावना, मानवी बुद्धीची जडणघडण आणि मानवाचा विकास व्हावा ही त्या पाठीमागं अपेक्षित असलेली सगळ्यात मोठं उद्देश किंवा योगदान जर काय आहे तर ग्रंथ आहेत असं मी म्हणेल. महाराष्ट्राचं बोलायचं झालं तर मला सांगायला आनंद होतो. मी त्या कुटुंब परंपरेतून आलो की ज्या कुटुंब परंपरेला वारकरी किंवा अध्यात्माचा वसा आणि वारसा आहे.
असे कित्येक लाखोच्या संख्येमध्ये वारकरी आहेत की ज्ञानेश्वरीच्या दोन तरी ओव्या किंवा गाथेचे दोन तरी अभंग वाचल्याशिवाय सकाळी अन्नाचा कण किंवा पाण्याचा थेंब सुद्धा प्राशन करत नाहीत. एवढी निष्ठा त्या ग्रंथावरती असते. म्हणजे ग्रंथ काय आहेत तर ग्रंथ मानवी जीवनाला दिशा दाखवणारे दीपस्तंभ आहेत. मानवी जीवनामध्ये मानवाच्या पुढे अनेक यक्ष प्रश्न आहेत. मग ते तत्वज्ञानाच्या रूपानं, कायद्याच्या रूपानं, संशोधनाच्या रूपानं, कुठल्या ना कुठल्या मार्गानं त्याच्यावरती मार्ग काढला गेला आणि तो जो मार्ग काढणारा होता तो विचार आज सुद्धा तुम्ही आम्ही आचार म्हणून वापरतो. म्हणजे बघा की कुरुक्षेत्रावर भांबावून गेलेल्या अर्जुनाला गर्भगळीत अवस्थेमध्ये समोर सगळे आपले नातेवाईक आहेत, मग युद्ध कशासाठी करायचं आणि युद्धातून आपण काय मिळवणार आहोत हा जेव्हा त्याच्यासमोर प्रश्न पडला त्यावेळेला अर्जुन वैफल्यग्रस्त झाला आणि त्याला वाटलं की मी ज्यांच्याशी लढणार आहोत ते माझे सगळे सगळे संबंधी, सगळे नातेवाईक, सगळे भाऊबंद, चुलते, पाहुणे या सगळ्यांशी लढा करायचा आणि मी मग काय मिळवणार आहे. त्यावेळेला या भावनेच्या पुढे जाऊन वृत्तीचा विचार किंवा तत्वाचा विचार मांडण्यासाठी श्रीकृष्णानं त्यांना अठरा दिवस चाललेल्या युद्धामध्ये अठरा अध्यायाची गीता सांगितली गेली आणि ती गीता ज्ञानेश्वरीच्या टीकेच्या रूपानं ज्ञानेश्वरानं माझ्या अमृताचे बोलू कौतुके म्हणजे अमृता ते पैजा जिंके एवढी सुंदर मराठी भाषेमध्ये त्याचं भाषांतर केलं. असे अनेक ग्रंथ आहेत ज्या ग्रंथानं मानवी जीवनामध्ये परिवर्तन केलं. मी दीपा देशमुख यांचं आज पुस्तक घेतोय, मनोविकास प्रकाशनाकडून आलेलं पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये जग बदलणाऱ्या ग्रंथाचा धांडोळा घेतला गेलेला आहे. म्हणजे जग बदलत असतं, माणसं बदलत असतात. बऱ्याच वेळेला माणसावर होणारा अन्याय, अत्याचार किंवा जीवनात येणारे काही व्यक्ती त्याच्यामुळं माणसाच्या जीवनात बदल होतो. परंतु जगामध्ये जो काही बदल झालेला आहे तो बदल ग्रंथामुळे झालेला आहे. त्यांनी ग्रंथाचा या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने निवड केलेली, जागतिक पातळीवरचे सर्वोत्तम ग्रंथ, मग ते व्यासाची ज्याला आपण महाभारत म्हणतो किंवा भगवद्गीता, कृष्णानं जरी ही केली असेल तरी व्यासाच्या महाभारतामध्ये त्या भगवद्गीतेचा संदर्भ आलेला आहे. ती एक ग्रंथ आहे की ज्यांनी जगामध्ये परिवर्तन घडवून आणलं. सिद्धार्थ गौतम बुद्धाची त्रिपिटक, म्हणजे सिद्धार्थ गौतम बुद्धांनी त्यांना बोधिसत्व ज्ञान प्राप्त झाल्यानंतर जगाला जे काही मार्ग दाखवण्यासाठी आतदीपभव नावाचा जो संदेश दिला किंवा जगाला शांतीचा किंवा जग जगत असताना तुम्हाला शत्रुत्व, हिंसा यापेक्षा मानवता किती महत्वाची आहे हा जो काही त्यांचा विचार आहे तो त्रिपिटकमध्ये दिसेल.
एका राजसत्तेनं सांगितलेला विचार आणि तो विचार मांडणाऱ्या एका महामानवाला सुळावर चढवलं. सुळावर चढत असताना, त्यांची अंमलबजावणी होत असताना यांच्या तोंडामध्ये शब्द होते की परमेश्वरा, ते काय करतायत त्यांना माहिती नाही, असा विचार मांडणारा येशू ख्रिस्ताचा बायबल नावाचा ग्रंथ आहे की जो जगामध्ये एक पवित्र ग्रंथ मानला जातो. त्यानंतर वात्सायन नावाचे आपल्याकडे एक ऋषी होऊन गेले. त्या वात्सायनानं म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये जे चार पुरुषार्थ सांगितले जातात, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, ह्याच्यावर कामशास्त्र या विषयावर वाहिलेला हा ग्रंथ आहे वात्स्यायनाचा. जगामध्ये खूप संशोधन सुरू आहे या ग्रंथावर. भारतामध्ये महादेवाच्या लिंगपूजेपासून वात्स्यायनाच्या कामसूत्रापर्यंत एक काळ या देशामध्ये म्हणजे भारतात असे काही ठिकाणं आहेत की जिथं मंदिर आहेत येवणीची सुद्धा, परंतु त्या गोष्टीवर इथल्या समाज व्यवस्थेमध्ये कालांतरानं बंधनं येत गेली, चर्चा थांबत गेली, परंतु त्या ज्ञानाचा, त्याच्या माहितीचा तुमच्या जर जीवनामध्ये खूप मोठा भाग असेल, पण त्याच्या अज्ञानामुळे समाजामध्ये जे काही आज हिंसा किंवा कुटुंबामध्ये जे काही ताणतणाव किंवा समाज व्यवस्थेमध्ये जे काही तुम्हाला त्या गोष्टीच्या अज्ञानामुळे संकट ओढवलेले, त्या सगळ्या परिस्थितीला तुम्हाला जर समजा त्या क्षेत्रातला अभ्यास असेल म्हणून की काय यौवन संबंधी किंवा लैंगिक शिक्षणासंबंधी आपल्याकडं मागं चर्चा सुरू होती की तो अभ्यासक्रमामध्ये आणला गेलेला विषय असावा. त्यानंतर एक शिक्षक काय करू शकतो, म्हणजे तक्षशिला या विद्यापीठामध्ये, विश्वविद्यालयामध्ये आचार्य पदावर असलेला कौटिल्य नावाचा शिक्षक काय करू शकतो, तर त्या कौटिल्यानं इथं परिवर्तन करून दाखवलं. मगध सारखं मोठं साम्राज्य, धनानंदासारखा जुलमी राजा, अहंकारी राजा, त्या राजाच्या ठिकाणी एका सर्वसामान्य कुटुंबातला चंद्रगुप्त त्यांनी बसवून दाखवला आणि ते जी व्यवस्था चालवणार आहेत ती व्यवस्था दर्जेदार, चांगली, आदर्श कशी असावी. तो आज जरी समजा भारतीय राज्यशास्त्राचा जनक म्हणून त्यांना ओळखलं जात असलं तरीही त्यांनी त्यांच्या ग्रंथाला जे नाव दिलेलं आहे ते अर्थशास्त्र दिलेलं आहे. म्हणजे अर्थशास्त्राचा विचार, अर्थ, वित्त, धन, पैसा ज्याला म्हणतो तो त्यांनी त्या ठिकाणी मांडलेला आहे. त्या ग्रंथामध्ये त्यांनी नीतिशास्त्र सांगितलेलं आहे, कायदा सांगितलेला आहे, गुप्तचर व्यवस्था सांगितलेली आणि इथं जी काही राज्य व्यवस्था करणार आहोत त्या राज्य व्यवस्थेमध्ये राजा हा भोगी नसावा, त्यागी असावा, राजा हा ऐशोआरामामध्ये रमणारा नसावा, तर सतत जनतेचं हित सांभाळणारा असावा. म्हणजे कर रचना सुद्धा त्यांनी त्या काळामध्ये सांगितलेले, कुठल्या गुन्ह्याला कुठली शिक्षा दिली गेली पाहिजे हे सगळं त्यांनी अर्थशास्त्र या ग्रंथामध्ये घेतलेलं आहे. त्यानंतर आज सुद्धा ज्यांचा अभ्यास केला जातो ते प्लेटो यांचा रिपब्लिक हा सुद्धा ग्रंथ जग बदलवणाऱ्या ग्रंथामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख केला जातो. युक्लिडचा एलिमेंट्स आहे, सनसूचा आर्ट ऑफ वॉर आहे आणि आवर्जून ज्याचा उल्लेख करावा लागेल ते मोहम्मद पैगंबर यांचा कुराण हा ग्रंथ आहे, ज्या कुराणावर आज प्रचंड नितांत श्रद्धा असते. एक पवित्र ग्रंथ म्हणून त्याला मानणारा करोडोचा अनुयायी वर्ग आहे, जो कुराण इकडं कुठंही खोटं बोलतील पण कुराणाची शपथ घेतल्यानंतर मात्र त्याला मानणारा जो काही इस्लाम मानणारा वर्ग आहे, मुस्लिम समाज आहे, तो आणखीन सुद्धा कुराणला सुद्धा तेवढंच पावित्र्य आदर मानतो. त्यानंतर युटोपिया थॉमस मोरचा आहे. निकोलो मॅकवली नावाचा एक मध्ययुगीन कालखंडामध्ये इटलीचा विचारवंत होऊन गेला. त्या विचारवंतांनी the prince नावाचा ग्रंथ लिहिलेला होता. त्या ग्रंथामध्ये सुद्धा त्यांनी राजा आणि राजानं कसं वागितलं पाहिजे, तो व्यवहार दक्ष कसा झाला पाहिजे, जनतेला कशा पद्धतीनं जिंकलं पाहिजे, विरोधकांवर कशी मात केली पाहिजे, या सगळ्या गोष्टी संदर्भातलं त्यांनी त्याच्यामध्ये मांडणी केलेली आहे. गॅलिलिओ यांचा डायलॉग हा ग्रंथ असेल, आयझॅक न्यूटन यांचा प्रिन्सिपिया हा ग्रंथ असेल, कार्ल लिनियस यांचा सिस्टीम नॅचर असेल, सॅम्युअल जॉन्सन यांची डिक्शनरी असेल, किंवा ज्या ग्रंथानं आज भांडवलवाद उभा आहे, म्हणजे जग दोन पद्धतीत विभागलं गेलं होतं दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर, आणि जगाला कॅपिटलिझम आणि कम्युनिझम, ज्याला साम्यवाद वगैरे कम्युनिस्ट असं म्हणतो, त्याच्यात कॅपिटलिझममध्ये ज्याला गीता बायबल सारखं कुराण सारखं महत्व दिलं गेलेलं आहे, तो ग्रंथ म्हणजे ॲडम स्मिथ यांचा the wealth of nation हा ग्रंथ आहे. या ग्रंथ सुद्धा जग बदलवणाऱ्या ग्रंथामध्ये आहे. थॉमस माल्थस हा आहे An Essay on the Principle of Populations, अरिस्टॉटलचा works आहे. हेनरी डेव्हिड थोरो यांचा सिव्हिल डिसओबिडियन्स नावाचा ग्रंथ आहे, ज्या ग्रंथामुळं जगामध्ये खूप मोठा प्रभाव पडलेला दिसतो. चर्च किंवा बऱ्याच व्यवस्थेच्या समोर धर्मव्यवस्था असेल, राज्यव्यवस्था असेल, ज्यांनी आव्हान निर्माण केलं होतं, ज्यांचे विचार क्रांतिकारक वाटत होते, ते चार्लिस डार्विन यांचा the origin of species नावाचा ग्रंथ प्रत्येकानं आवर्जून वाचला पाहिजे. म्हणजे लक्षात येईल की सृष्टी, हे जग, विज्ञान आणि या जगातली जी काही नवीन रचना आहे ते वेगळं ज्ञान मिळू शकतं, ते चार्लस डार्विन यांचा ओरिजिन ऑफ स्पेशीज आहे. ग्रेगर मेंडल यांचा एक्सपेरिमेंट इन प्लांट हायब्रिडेशन आहे. कार्ल मार्कस यांचा दास कॅपिटल आहे. सिगमंड फ्रॉइड यांचा the interpretation of dream आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला कॉन्शियन्स आणि नॉन कॉन्स सबकॉन्शियस माइंड ही आपल्याकडं आहे आणि त्यामध्ये आपण जागे असताना विचार करतो, कल्पना मांडतो. काही जण असं म्हणतात की माणसाच्या कृतीपेक्षा माणसाची आयडिया महत्वाची असते, कल्पना महत्वाची असते.
पण काही जणांना स्वप्न पडतात आणि त्या स्वप्नामध्ये कटू आई जो काही तुम्ही विचार करत असता आणि त्याच्यातून इंटरप्रिटेशन त्याचं होतं. म्हणजे जीवनामध्ये बरेचसे घटक, काही जण असं म्हणतात की माझ्या स्वप्नामध्ये ही ही गोष्ट आली आणि नंतर ती गोष्ट घडली किंवा माझ्यासोबत असं घडणार होतं, याचं संकेत मला स्वप्नात भेटले. त्या ड्रीम्स इंटरप्रिटेशन याच्यावर सिगमंड फ्रायड हा खूप मोठा सायकॅट्रिक सायकॉलॉजिस्ट आणि मानसशास्त्रावर ज्याने जगभर खूप काम केलं आणि जगामध्ये आज ज्यांना महत्वाचं नाव म्हणून उल्लेख केला जातो ते सिगमंड फ्रायड यांचा इंटरप्रिटेशन ऑफ ड्रीम्स आहे. वेबलिन, थ्रॉटिन वेबलिन यांचा Theory of the Leisure Class आहे. आणि महाराष्ट्रीयन लोकांनी कमी वाचला असेल, परंतु मी असं म्हणेल की प्रत्येक भारतीयांना आनंद वाटणार आहे. त्या ग्रंथातले विचार, त्या ग्रंथातली रचना, त्या ग्रंथातली कविता बघितलं की ज्यांना जागतिक नोबेल का मिळू शकतं, कारण चित्रपटामध्ये ऑस्कर मिळालं, साहित्यामध्ये नोबेल मिळालं की त्याचा एक दर्जा, त्याची एक गुणवत्ता, त्याची एक उपयुक्तता कळत असते. गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांची गीतांजली नावाचा ग्रंथ आहे, तो प्रत्येकाने वाचला पाहिजे. मी तर असं म्हणेल की तुम्ही एकदा गीतांजली वाचून बघा, म्हणजे लक्षात येईल की चांगले विचार, उच्च विचार काय असतात. तो एक ग्रंथ आहे जग बदलवणारा ह्याच्यामध्ये. त्यानंतर जगामध्ये ज्यांना बुद्धिमान म्हणून ओळखलं जातं, उल्लेख केला जातो, ते अल्बर्ट आईन्स्टाईन आहे. त्यांचा Relativity the Special and the General Theory हा ग्रंथ आहे. यामध्ये आईन्स्टाईन यांचंच एक वाक्य आहे की येणारी पुढची भावी पिढी किंवा उद्याचं जग विश्वास ठेवणार नाही की हाडामासाचा, रक्तागोळ्याचा एक देह, एक मनुष्य इथं जन्माला आलेला होता. ते विधान भारतातल्या एका महात्म्याबद्दल केलं गेलेलं, ज्याला आपण राष्ट्रपिता म्हणतो, त्या महात्मा गांधींचं सत्याचे प्रयोग, ट्रूथ ऑफ एक्सपेरिमेंट किंवा सत्याचे प्रयोग म्हणून ज्या पुस्तकाकडं बघितलं त्याच्यामध्ये खरंच त्यांनी सत्य मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे की लहानपणी मी काय करायचो किंवा माझ्या मनामधल्या भावना काय होत्या. बरं बोलणं, मोठं बोलणं, तात्विक बोलणं एखाद्या वेळेला ते तुम्हाला अवगत करता येईल, परंतु खरं बोलणं त्याच्यासाठी हिंमत लागत असते. आणि महात्मा गांधींनी ते दाखवून दिलेलं आहे की मी माणूस होतो, माझ्या अंगामध्येही काही चुकीचे विचार होते, माझ्याही काही संकल्पना चुकीच्या होत्या, मी सुद्धा मांसाहार कसा करत होतो, मी सुद्धा काही गोष्टी कशा मोडल्या, कशा खोट्या बोलल्या, या सगळ्या गोष्टी त्यांनी मान्य केलं. कारण त्या समाजाच्या समोर मान्य करणं, जो समाज तुम्हाला राष्ट्रपिता मानतो, जो समाज तुम्हाला महात्मा मानतो, त्यांच्यासमोर तुम्ही सांगणं की मीही चुका केलेल्या होत्या, मीही काही कायदे मोडले, नियम मोडले, खोटं बोललो, अभक्ष्यभक्षण केलं, त्याला हिंमत लागते. म्हणूनच माणसं महात्मे होत असतात की ज्यांच्या विचारामध्ये साधेपण आहे पण आचारामध्ये मोठेपण आहे. म्हणजे राहणी साधी आणि विचारसरणी उच्च ज्याला म्हणतात ते महात्मा गांधी यांचं सत्याचा प्रयोग.
रसेल यांचं मॅरेज अँड मॉरल्स नावाचं एक पुस्तक आहे, जे जगभर प्रचंड गाजलं गेलेलं आहे. ते पुस्तक इंग्रजीमध्ये आहे, अलीकडं त्याचाही हिंदीमध्ये, मराठीमध्ये अनुवाद झालेला आहे. मी असं म्हणतो, language is no barrier and language is not a limitation of your knowledge. Each and every book you have available in Marathi language. म्हणजे प्रत्येक पुस्तक तुम्हाला आज मराठीमध्ये उपलब्ध आहे, हिंदीमध्ये उपलब्ध आहे. म्हणजे मला ते पुस्तक वाचायचं होतं, माझी उत्सुकता होती ते पुस्तक समजून घ्यायचं, but I don't know English, I don't know French, I don't know German. You can don't give, you can't give reason, you can't complaint. तुम्ही कारणं देऊ नका, तक्रारी करू नका. तुम्हाला जर ज्ञान मिळवायचंय, तुम्हाला जर अभ्यास करायचा आहे, you can go, you go ahead and take any book and then, म्हणजे तुम्ही पुढे जा, पुस्तक उचला आणि वाचा. मग तुमच्या लक्षात येईल की जगामध्ये कुणीही मोठं बनलंय, कुणीही बदल स्वीकारलाय, परिवर्तन झालंय, असं सहज झालेलं नाही. त्याच्यासाठीच रसेलचं मॅरेज अँड मॉरल्स, पियाजे यांचं The Moral Judgement the Child हे आहे. जॉन मेनार्ड केन्स, म्हणजे अर्थशास्त्रामध्ये आज सुद्धा एमपीएससी आणि युपीएससी करणाऱ्या माझ्या विद्यार्थ्यांच्या समोर हे पुस्तक आवर्जून, हे नाव आवर्जून येतं. प्रत्येक जणच पुस्तकं वाचतात असं नाही, परंतु केन्सची थिअरी समजून घेतल्याशिवाय पुढे जाता येत नाही. त्यांचं पुस्तक आहे The General Theory Employment Interest and Money, Interest and Money. त्याच्यानंतर अब्राहम मॅस्लो यांचं थेअरी ऑफ ह्युमन motivation, म्हणजे मानवाला जसं गरजा आहेत तसं माणसाला प्रेरणा सुद्धा मिळणं गरजेचं आहे. कारण एखादा माणूस खचला किंवा एखादा माणूस मागं पडला, त्याचं कारण त्याला प्रोत्साहित करणारं, मार्गदर्शन करणारं कोणी नसतंय. म्हणून कदाचित त्याच्यामध्ये असलेले सुप्त गुण वाव न मिळाल्यामुळं, संधी न मिळाल्यामुळं तसेच राहतात. त्यामुळं motivation, human motivation, theory of human motivation ह्याच्यावर अब्राहिम यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. Man Search for Meaning Viktor Frankl यांचं पुस्तक आहे. शिमन द बोहा किंवा बोहरा असं बऱ्याच ठिकाणी, पण शिमॉन या नावानंच त्या प्रसिद्ध आहेत, ओळखल्या जातात. त्यांचं पुस्तक जगामध्ये प्रचंड खपलं. त्या पुस्तकामुळे त्यांना ओळखलं गेलं. ते पुस्तक लिहित असताना किंवा ते पुस्तक लिहिल्यानंतर जगाची त्यांच्याकडे बघण्याची अपेक्षा बदलली गेली. त्या पुस्तकाचं नावच प्रचंड लक्षवेधक आहे. पुस्तकाचं नाव आहे the second sex, ज्याच्याबद्दल निसर्गानं प्रत्येक मानवी स्त्री पुरुषांना या भावना किंवा या गरजा दिलेल्या आहेत, परंतु ते समजून घेणं किंवा त्याच्याबद्दलची अज्ञान, गैरसमज प्रचंड समाजामध्ये. पण शिमॉन यांनी the second sex हे पुस्तक लिहिलं आणि जगाची जी काही स्ट्रक्चर होतं विचार करण्याचं ते साहित्यामध्ये, समाजामध्ये, जगभर या पुस्तकानं प्रचंड विक्रमी खप यांच्या आवृत्तीच्या आवृत्ती गेलेल्या आहेत. हेही जगप्रसिद्ध पुस्तक आहे, हेही पुस्तक वाचलं पाहिजे. एरिक फ्रॉम यांचं the art of living हे पुस्तक आहे. अल्बर्ट इलिस यांचं रॅशनल इमोटिव्ह बिहेवियरल थेरपी हे पुस्तक आहे.
मिल्टन फ्रीडमन यांचं कॅपिटलिझम अँड फ्रीडम ह्याच्यावर आहे. म्हणजे माणूस स्वातंत्र्याची का अपेक्षा करतो, माणसाला भांडवल काय गरजेचं आहे, या सगळ्याबद्दल त्यांनी त्याच्यामध्ये आपले विचार, आपल्या अभ्यास, संशोधन आणि निष्कर्ष मांडलेला आहे. रॅचल कार्सन यांचं सायलेंट स्प्रिंग हे पुस्तक आहे. बेट्टी फ्रँडमनचं the feminine mistakes हे पुस्तक आहे. मार्शल मॅकलुहान यांचं Understanding Media the Extinction of Man हे सुद्धा बुक जग बदलणाऱ्यामध्ये आहे. एरिक बर्न यांचं गेम्स पीपल प्ले आहे. आर्नस फेडरिक शुमकॅर यांचं स्माईल is beautiful हे पुस्तक आहे. खूप सुंदर पुस्तक आहे. याच्यावर चित्रपट सुद्धा आलेला आहे. जगभर तो गाजलेला आहे. प्रत्येकाने आवर्जून वाचावं. स्माईल is beautiful म्हणजे हास्य सुंदर आहे, हास्य हे मोहक आहे. म्हणजे एखाद्या हास्यावर सुद्धा चित्र चित्रपट किंवा ग्रंथ होऊ शकतो हे शूमॅकर यांनी दाखवलेलं आहे. स्किनर हा सुद्धा एक सायकॅट्रिक, सायकोलॉजीमध्ये, मानसशास्त्रामध्ये खूप मोठं यांचं नाव घेतलं जातं. एक महत्वाचा संशोधक, अभ्यासक म्हणून स्किनर यांचा आज डी एड बी एड जे करतायत त्यांना माहिती की मानसशास्त्रामधल्या ज्या काही उपपत्त्या सांगितलेल्या आहेत की बाल्यावस्थेपासून मेंदूची जडणघडण होणं किंवा बुद्धीचा विकास होणं, व्यक्ती ज्या सराउंडिंगमध्ये घडत असतो त्या सराउंडिंगचा प्रभाव त्याच्या मानसिकतेवर, मनोवृत्तीवर कसा पडत असतो, म्हणजे अबाउट बिहेवियरलिझम ह्याच्यावर त्यांनी लिहिलेलं आहे स्किनरचं, ते सुद्धा एक चांगलं आणि महत्वाचं पुस्तक आहे. डॉक्सिन यांचं सेल्फिश जीन, स्टीफन हॉकिंग यांचं The Brief History of Time. या स्टीफन हॉकिंगबद्दल एक सेपरेट व्हिडिओ करणार आहे, कारण जगाला सुद्धा आश्चर्य वाटावं, नियतीला सुद्धा हेवा वाटावं, एवढं यांचा संघर्ष आहे स्टीफन हॉकिंग यांचा. तुमच्या आमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, आज तुमच्या आमच्या हातामध्ये सर्व आहे, पण त्या हॉकिंग्सकडं एवढी जिद्द होती, एवढी जिद्द होती, त्यांनी टाइम्स हिस्ट्रीवर पुस्तक लिहिलेलं आहे. तो विषय प्रचंड म्हणजे उत्सुक त्याचा आणि तो महत्वाचा समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला स्टीफन हॉकिंग्स वाचावं लागेल. एडवर्ड हार्मन आणि नोम चॉमस्की यांचं Manufacturing Consent the Political Economy of Mass Media ह्याच्यावर पुस्तक आहे. नॉम चॉमस्कीबद्दल मी तुम्हाला एक आवर्जून सांगेन की नॉम चॉमस्की दुसऱ्या महायुद्धामध्ये अमेरिकेची भूमिका काय होती किंवा अमेरिकेला दुसऱ्या महायुद्धामध्ये येण्यासाठी कारण हवं होतं. जपाननं पर्ल हार्बरवर हल्ला केला नाही तर तो अमेरिकेनंच घडवून आणला होता आणि त्या निमित्तानं दुसऱ्या वर्ल्ड वॉरमध्ये अमेरिकेची एंट्री झाली. हे विधान नॉम चॉमस्कीनं जगामध्ये खळबळ उडवून देणारं होतं.
तो अमेरिकेत राहतो आणि अमेरिकेतूनच त्यांनी ते स्टेटमेंट केलंय. म्हणजे बघा, ज्या देशाला महासत्ता म्हणून ओळखलं जातं त्या देशामध्ये फ्रीडम ऑफ स्पीच म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा सन्मान इतका केला जातो की प्रत्येक व्यक्तीला व्यक्तीचं मत मांडण्याचा अधिकार आहे. त्या मताची सत्य असत्यता, खरे खोटेपणा ते प्रत्येकानं तुम्हाला तुमच्या सदसद विवेक बुद्धीवर त्यांनी सोडून दिलेलं आहे. ते नॉम चॉमस्की आहेत. डॅनियल गोलमन आहेत, इमोशनल इंटेलिजन्स. आता जो युपीएससीला पेपर आहे आणि एमपीएससीलाही जो पेपर आलेला आहे, ज्याला इथिक्स असं म्हणतात, त्याच्यामध्ये इमोशनल इंटेलिजन्स हे प्रकरणच टाकलं गेलेलं आहे. कारण काय होतं, माणसं पैशानं पदानं मोठे बनतात, पावरबाज बनतात, पण भावनेनं मनोबल त्यांचं दुर्बल असतं आणि सगळ्या गोष्टी तुमच्या मनोबलावर आहेत. मी असं म्हणतो की अर्जुनाला भेटणारं राज्य बघून कृष्णाला काहीच का वाटलं नाही, <coughs> कारण कृष्ण म्हटल्यानंतर गुराखी, कृष्ण म्हणल्यानंतर गवळ्यासोबत खेळणारा, ढोरं राखणारा, तुरुंगात जन्म झालेला आहे, असं त्याच्याबद्दल सर्वश्रुत आहे, सगळीकडे लिहिलं जातं. आणि तो कृष्ण नंतर भगवद्गीतेसारखा तत्वज्ञानातला महत्वाचा ग्रंथ सांगतो. समोर एवढे मोठे आहेत, द्रोणाचार्य आहेत, भीष्म आहेत, कर्ण आहे, दुर्योधन आहे, सगळे आहेत. त्यांच्या मुकाबल्यात अर्जुनाला उभा करून निकाल फिरवतो. म्हणजे चातुर्य, बुद्धिमत्ता, प्रसंगावधान, भेद करणं या सगळ्या गोष्टीमध्ये चाणाक्ष प्रत्यक्ष अनुभवातून जडणघडण झाली. आणि ज्ञान ज्यांच्याकडे आहे त्यांनी कधीच लक्ष्मीच्या मागे धावले नाहीत. म्हणून त्या कृष्णाला, किंवा मी असं म्हणेल की चंद्रगुप्त मौर्य राजा झाल्यानंतर त्याच्या शिक्षक कौटिल्याला असं चुकून वाटलं नाही की अर्थमंत्री आपण व्हावं किंवा किंगचा किंगमेकर आपण. त्यांनी तिथं साधा अमात्य पद घेऊन तिथली रचना, तिथली व्यवस्था बघण्याचं काम केलं. शेवटपर्यंत बाहेर झोपडीमध्येच स्वतःचा उदरनिर्वाह केला. म्हणजे थोडक्यात असं आहे की माणसं मनोबल जर चांगला असेल, माणसाला जर अंतकरणातून त्या आवडीचा विषय असेल तर ते माणसं खचत नसतात. शेवटी महत्वाचं काय असतं, मन के हारे हार है, मन के जीते जीत है, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. म्हणजे तुमच्या मनात जर चांगले विचार असतील, तुमची कृती चांगली असते. शेवटी जगामध्ये चांगलं वाईट घडणं हे निसर्गक्रम असतो. कुणाला वाटत नाही उद्या काय घडणार आहे किंवा काय नाही. त्याच्यामुळं आपण त्या सगळ्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा आज वर्तमान आपल्या हातामध्ये आहे. आपण मनानं प्रसन्न राहणं, आपलं मनोबल किती महत्वाचं आहे, ते मनोबल, ती तुमची भावना म्हणजे इमोशनल इंटेलिजन्स, ह्याच्यावर डॅनियल गोलमन यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. ते सुद्धा जगामध्ये प्रचंड प्रभाव पाडणारं आणि प्रभावित करणारं पुस्तक म्हणून ओळखलं जातं. जेरेड डायमंड यांना गन्स, जर्म्स आणि स्टील हे पुस्तक मी वाचलेलं आहे, घेऊन वाचलेलं आहे की स्टीलमुळे जगात काय परिवर्तन झालं, जर्म्स आणि गन्स ज्याला आपण बंदूक वगैरे म्हणतो, या सगळ्या गोष्टीवर त्यांनी लिहिलेलं आहे. म्हणजे धातू त्यांनी त्याच्यात जगाला बदलवणाऱ्याला किती कारणीभूत ठरू शकतात, थोडक्यात त्याची ब्रीफ हिस्ट्री किंवा समरी ती आहे. Globalisation and its discontent, Joseph यांचं हे पुस्तक आहे.
ज्याला आजच्या काळामध्ये सगळ्यात जास्त ऐकलं जातं, सगळ्यात जास्त त्यांनी काय बोलतात, काय विचार मांडतात, त्यांची काय भूमिका आहे त्याच्याबद्दल जगातले श्रीमंत असतील, जगातले नामांकित कुलगुरू विद्यापीठातले असतील किंवा जगातले कुणी बुद्धिजीवी असतील, विद्वान, संशोधक, अभ्यासक, इतिहासतज्ञ, तत्वज्ञ, कायदे पंडित, राजकीय नेते, वैज्ञानिक, ह्या सगळ्या लोकांना ज्याच्याबद्दल प्रचंड उत्सुकता आहे तो म्हणजे युवाल नोआ हरारे हे नाव आहे. आणि त्यांचं Sapiens a brief history of humankind हे पुस्तक मी तर असं सर्वांना सजेस्ट करेल की तुम्ही आवर्जून हे पुस्तक वाचा. म्हणजे तुमच्या ज्या काही आतापर्यंतच्या संकल्पना आहेत, ज्या काही कन्सेप्ट आहेत त्या पूर्णपणे बदलून जातील आणि तुम्हाला एक असं ज्ञान भेटेल की तुमच्या लक्षात येईल की अरे मला आणखीन खूप काही शिकायचं आहे. मी ज्याला म्हणतो की मला सर्व काही माहिती, मला माझा सर्व काही अभ्यास आहे, पण या अभ्यासाला सुद्धा काही गोष्टीमध्ये ग्रंथाची, अभ्यासाच्या बैठकीची जोड देणं महत्वाचं आहे. ह्याच्यामध्ये त्यांनी शेवटचं पुस्तक घेतलेलं आहे, म्हणजे थॉमस पेकेटी यांचं Capital the twenty first century हे पुस्तक आहे. म्हणजे एकूण त्यांनी जेवढे पुस्तकं घेतले ते पन्नास जग बदलणारे पुस्तकं ह्याच्यामध्ये घेतलेले आहेत. प्रत्येक पुस्तकाला अर्धा मिनिट जर धरलं तर पंचवीस मिनिटामध्ये आपण ह्याच्यावर बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण शेवटी मी एवढंच म्हणतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शब्दामध्ये की त्यांनी असं एके ठिकाणी विधान केलं होतं की मी जरी समजा आयुष्यभर म्हटलं की मला अभ्यास करायचा आहे, पण या ज्ञानाच्या सागरामध्ये घोट्या इतका पाण्यातच मी जाईल, एवढा मोठा ज्ञानाचा अथंग सागर आहे आणि त्या सागराचं सगळ्यात महत्वातलं ग्रंथ आहेत. या जागतिक पुस्तक दिनानिमित्त तुम्हा सर्वांना शुभेच्छा. मी या ठिकाणी माझे विचार थांबवतो. तुम्हीही या वर्षी ठरवून घ्या की पुढल्या वर्षीचा जागतिक पुस्तक दिन येईपर्यंत आपण दहा तरी पुस्तकं जगात ज्या पुस्तकाचा प्रभाव आहे, परिवर्तन आहे किंवा तुमच्यासाठी तुमच्या आवडीचे लेखकाचे, प्रकाशकाचे पुस्तकं वाचावेत, एवढंच मी तुम्हाला सांगेन आणि थांबतो, रजा घेतो. विचार आवडले असतील तर कृपया चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावं. आपलाच प्राध्यापक डॉक्टर मकरंद गिरी. धन्यवाद.